आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
36च्या 36 गुण जुळवण्यासाठी भाजपला मत द्या, पालकमंत्री जयकुमार रावल. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपानं 19 प्रभागातून 63 उमेदवार रिंगणात उभे केले आहेत. त्यातील आधी 4 उमेदवार बिनविरोध निवडून आले. भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची कुमार नगर परिसरात प्रचार सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री रावल म्हणाले की केंद्रात राज्यात आपली भाजपाची एकहाती सत्ता असून जर विकास करायचा असेल तर धुळे महानगरपालिकावर देखील भाजपाचे नगरसेवक निवडून द्या, कारण राज्यात भाजपाची सत्ता तसेच शहरात आमदार भाजपाचा, त्यामुळे पालिकेत काम करताना भाजपाचेच सर्वाधिक नगरसेवक निवडून आले तर 36च्या 36 गुण जुळतील आणि विकास सर्वांगीण होईल, असा विश्वास यावेळी पालकमंत्री रावल यांनी व्यक्त केला. त्यामुळे येणाऱ्या मतदानाच्या दिवशी भरभरून प्रतिसाद द्यावा असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येनं सिंधी बांधव सभेला उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आणि म्हणून 36 गुण जुळले नव्हते तर 36चा आकडा तयार झाला होता. हे काय म्हणायचे तर ते काय म्हणायचे, यांनी केलं की ते बंद पाळायचे. आणि याचं दुर्दैव का काय की 2.5 वर्ष मागे महाआघाडीचं सरकार सुद्धा आलं आणि त्या आघाडीच्या सरकारने धुळ्याची बिघाडी करण्याचा सातत्याने प्रयत्न केलं. हे सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. कोविडचा काळ सुद्धा आला आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये, या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा धुळे महानगरपालिकेचा सातत्याने विकास झाला आणि ती परिस्थितीला पार करत आता अनुकूल परिस्थिती झाली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना सुवर्ण संधी आहे, आपण सगळ्यांनी या धुळ्याच्या विकास यात्रेमध्ये सहभागी झालं पाहिजे. आता आम्ही दोंडाईच्याला राहतो. दोंडाईच्या मधले सगळेच लोक आमच्या जवळचे, आमच्याकडे तर तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनांनी नगराध्यक्षही बिनविरोध आणि 26च्या 26 लोकही बिनविरोध झाले. आपल्या सगळ्यांचा प्रार्थना होता आणि महाराष्ट्र आणि भारताचा इतिहास हा घडला. आणि मग आमची तर सिंधी कॉलनी एकतर्फी आहे. वो हम लोग वोट मांगने नहीं जाते, वो अपने घर के ही है. तिथे फक्त ते सांगतात की तुम दुसरी जगह देखो. 80% मतदान होणार आणि 80च्या 80 आम्हाला मिळणार, हे आपण आपल्या नातेवाईकांकडनं कन्फर्म करू. असे ऋणानुबंध आहे, कारण विकासाच्या यात्रेवर, विकासाच्या मुद्द्यावर त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. धुळे शहरामधला विकास, हा सातत्याने करण्याचा आपला प्रयत्न आहे. खरं तर पालकमंत्री बनल्यानंतर आता माझी अधिक जबाबदारी वाढली आहे. आज Dhule जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की आमदार, पालकमंत्री सगळे एका दिशेने चालले. Dhule जिल्ह्यामध्ये कायम दोन गट राहायचे, भांडण व्हायचं, पॉलिटिकल हंगामा, झगडा हो रहा है, लफडा हो रहा है. आता भारतीय जनता पार्टीचा एकच गट आहे. सब आमदार भी उसमें, पालकमंत्री भी त्याच्यात आहे, माजी आमदार भी त्याच्यात आहे, सगळे एक बाजूनी आहे. सगळे बाबा एकीकडे, सगळे आमदार एकीकडे. त्याच्यामध्ये अनुप अगरवाल आहे, त्याच्यामध्ये राम बदाने, त्याच्यामध्ये तो एक विचाराने जातात आहे. आणि म्हणून Dhule शहराचं भविष्य खूप चांगलं आहे. बांधवांनो, कधी कधी कुठल्या मुद्द्यावर आपण नाराज व्हायला पाहिजे, कुठल्या मुद्द्यावर आपण एकत्रित व्हायला पाहिजे, हा सुद्धा प्रश्न. हे Dhule जिल्ह्याला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.